नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेटमुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा आनंदाचा पारावार हा शिगेला पोहोचणार आहे. कारण आपल्या सर्वांसाठी आलेली आहे या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. जे आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितलं व जे आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचलं ते यथार्थ आहे, ते सत्य आहे, ते वास्तव आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर या प्रश्नाचे अचूक उत्तर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओमधील माहिती ही मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्वांना एक विनंती करतो की जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. या आनंदाच्या वार्तेनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. पण असं काय घडले देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये की ज्यामुळे जानेवारी महिन्यात आता सोयाबीनचा भाव हा 100% होणार 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपल्याला दिसत आहे तर ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. एक मुख्य गोष्ट लक्षात घ्या की नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना माहिती असेल की अमेरिकेनं जागतिक बाजारामध्ये तेजी येण्यासाठी अनुकूल पावले उचलली आहेत. याच्यामध्ये अमेरिकेनं चीनसोबत सोयाबीन बाबतीत महाकरार केलाय व इतर देशांसोबत अमेरिकेचे करार झाले आहेत व होत सुद्धा आहेत. याच्यामुळे झालंय काय की आता डिसेंबर महिन्यापासून डिलिव्हरी स्टार्ट झाले. 15 डिसेंबर नंतर ही डिलिव्हरी वेग पकडणार आणि जानेवारी महिन्यात ही डिलिव्हरी पीकवरती असणार, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात निर्यात जानेवारी महिन्यात होणार. याच्यामुळं काय होणार की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यात गॅप निर्माण होणार. या गॅपमुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात जानेवारी महिन्यात सीबॉटवरती सोयाबीनचा भाव $12.50 ते $13 प्रतिबुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जानेवारी महिना म्हणजे नवीन वर्ष आणि नवीन वर्षामध्ये बरेच फंड्स हे काय करतात, नवीन या ठिकाणी जो आपल्याकडे असणारा इकॉनॉमिक रिपोर्ट आणि आढावा जाहीर करतात व नवीन फंड या ठिकाणी अलॉट करतात. त्यामुळे पेमेंटचा इश्यू पण राहत नाही. यामुळं आपल्याला जानेवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार आणि ही तेजी देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला 100% आधार देणार. ही सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. आता या आधाराबरोबरच आपल्याला माहिती आहे की यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीन उत्पादन प्रचंड घटले, त्याच्यामुळे भविष्यात मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार. आणि तुम्हाला सांगतो, मध्य प्रदेशमधील भावांतर योजना आणि महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा, कर्नाटकमधील हमी भाव खरेदी योजना याच्यामुळं 50% सोयाबीन तर सरकारकडेच जात आहे. शिल्लक राहिलेलं 50% सोयाबीन याच्यामध्ये व्यापारी, ऑइल मिल ट्रेडर्स यांच्यात खूप मोठी स्पर्धा आहे. तर यामुळं सोयाबीनची मागणी व पुरवठा यात मोठा गॅप जानेवारी महिन्यात निर्माण होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा सपोर्ट मिळणार आणि यामुळं आपल्याला सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो 100% जानेवारी महिन्यामध्ये 5000 पार होताना या ठिकाणी दिसणार आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला माझा या ठिकाणी प्रामाणिक सल्ला आहे की जर तुम्ही मे महिन्याच्या एंडपर्यंत नाही तर जूनच्या मध्यापर्यंत थांबले तर तुम्हाला 6000चा दर मिळू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की याबरोबरच या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यांना 5328 रुपये प्रति क्विंटलचा दर परवडतो त्यांनी सरकारला हमीभावावरती सोयाबीन विक्री करून टाका आणि ज्यांना तात्काळ पैशाची आवश्यकता त्यांनी खुल्या बाजारात जर सोयाबीन विक्रीचा विचार केला असेल तर आपण काय करा, 31 डिसेंबरपर्यंत 46, 47 किंवा 48पर्यंत सोयाबीन झाली तर 50% सोयाबीनची विक्री करा. बाकी 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओज लाईक करा. सामान्य जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक वेळा आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचं मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.